बेहगाळल्या भुईत हिरव सपान पेरीते मी फाटक्या आभाळा रोज ठेगाळ जोडिते आपल्याच तंदरीत ती फरशी पुसता पुसता असंच काही स गुणगुणत होती तिचे हात भराभर फरशीवर फिरत होते काय ग का कांता पाचव्यांदा कांताच्या अर्धमेल्या शरीराला वाढताना पाहून अण्वीने शेवटी न हरवून तिला विचारलंच अवनीच्या या वाक्यावर कांताला काय बोलावं काही सुचेना तिने पत्राने आपलं पोट झाकत अवनीकडे केबिलन्या नजरेने पाहिलं तिच्या नजरेत अवनीला हात हातबलतेची भावना स्पष्ट जाणवत होती अगं तुला हे बाळांत पण झेपणार आहे का बाळाला जन्म देऊ शकशील का इतकं रक्त तरी आहे का तुझ्या शरीरात अवनी जवळजवळ तिला ओरडतच होती नशिबाने भोग बाईसाहेब ते कुणाला चुकल्यात होय हे भोगायलाच लागणार पाहिल्या चार पोरीचं जन्माला आल्या पोरग होईस्तवर हे सगळं असंच चालू राहणार यवाना कांताच्या डोळ्यात आसवन आसवांनी गर्दी केली होती असं कसले नशिबाची भाऊ तू ठरवलंस ना तर हे सगळं थांबू शकतं नसबंदी करून घे स्वतःची आधीच चार पोरी आहेत पद्रातांनी तू अशी दिवसेंदिवस खंगत चालली आहेस उद्या तुला जर काही झालं तर त्या पोरीकडे कोण बघणार अवनी तिला समजवण्याच्या हरसंभव प्रयत्न करत होती जाऊ दे बाईसाहेब तुम्ही मोठी माणसं तुम्ही काय करणार आम्हा गरिबांच्या घरच्या कथा कांता तो विषय तिथेच थांबवत आपल्या कामाला लागली पंचवीस पंचवीसशीच्या आसपासची कांता अवनीकडे घरकाम करायची येण पंचवीशी तस ती चाळीसची वाटू लागली होती अंगाने बारीकजण व्हाडांचा सापळाच बनलं होतं तिचं शरीर डोळ्याखाली काजळी वर्तुळं फेर धरू लागली होती चेहऱ्यावरचा गोडवा तेज हरवून त्याची जागा थकव्याने आणि चिंतेने घेतली होती हे सगळं वरवरचं होतं पण तिच्या आत जे विस्कटलं होतं ते तिला तिलाच ठाऊक होतं कणाकणाने लोप पावणार तिचं अस्तित्व आत टाहू फुडत होतं आणि त्याच्या किंकाळ्या तिच्या तिलाच ऐकू येत होते सोळा व सरताच लग्न होऊन गुलाबी स्वप्न रंगवत ती नवऱ्यासोबत पहिल्यांदा शहरात आली होती दिवसभर काम करून थकून भागून रात्री अंथरुणाला पाठ टेकताच नवरा बायकोच्या नात्याचं वर्तुळ एकमेकांना थोडंसं छेद देत होतं तेही फक्त शारीरिक गरज म्हणून दोघांच्या मनाचं मनाशी जुळणं कधीच झालं नव्हतं भावनांची प्रेमाची गुंतवणूक अशी कधी झालीच नव्हती वर्षभरातच घरात पाळणा हल्ला आणि लक्ष्मीच्या पावलांनी एका गोड परीचं आगमन झालं परी आली खरी पण येताना आपल्यासोबत जादूची खांडी आणायला ती विसरली होती बहुतेक कारण ती येताच कांताच्या जळशिबाने भोग सुरू झाले होते मुलगी झाली म्हणून नवऱ्याचं दारू पिऊन मारहाण करणं आणि रात्री अंथरुणात राक्षसासारखा राग काढणं सुरू झालं तिची खूप मानसिक कुचंबना आणि हेळसांड होऊ लागली मुलगी झाली म्हणून तो नाराज आहे मुलगा झाला की सगळं ठीक होईल या अशी वरती दिवस काढत होती पण एकापाठोपाठ तिला चार पोरीच झाल्या रोजचं जगणं देखील तिला मनासारखं वाटत होतं आणि या अवस्थेत आत्ता ती पाचव्यांदा गरोदर होती यावेळी तरी मुलगा व्हावा म्हणजे हे भोग तरी सरतील म्हणून ती देवाकडे प्रार्थना करत होती देवाने यावेळी तिच्या बाजूने कौल दिला आणि खरंच तिला मुलगा झाला हॉस्पिटलमध्ये जेव्हा नर्सने येऊन तिला मुलगा झाल्याचं सांगितलं तेव्हा ती रडायलाच लागली कमकवत अशक्त शरीरात बाळ सांभाळल्यामुळे आलेला थकवा आणि सहा सात तास सहन केलेल्या प्रवासकळेचं दुःख एका निमिषात दूर झालं मुलगा झाल्यावर तरी ग्रह फिरतील आणि सुखदारी येईल अशी आशा होती तिला पण तसं काहीच घडलं नाही पूर्वीचे वाईट प्रकार सुरूच राहिले अन्याय आणि राक्षसासारखं वागणं हे कमी होण्याऐवजी अधिकच वाढत होतं आता माझं काय चुकलं आता तर मी मुलालाही जन्म दिला असे अनेक प्रश्न तिच्या मनात पिंगा घालायचे पण या सगळ्यांची उत्तरं तिच्याकडे नव्हती हळूहळू तिला आता खात्री पटत चालली होती की तिच्या नवऱ्याला राक्षस बनण्याची सवयच लागून गेली आहे तिचं शरीर आणि मन आता पूर्ण तुटलं होतं या सगळ्या अत्याचारांमुळे पुन्हा गरोदर होईल की ही भीती आता तिला सतत वाटू लागली होती कारण तिचं शरीर इतकं कुमकुवत झालं होतं की पुन्हा जर असं काही घडलं तर ते तिच्या जीवावर बेतणार होतं दिवसेंदिवस ती अधिकच ख्रुश होत चालली होती तिचं खंगत चाललेलं शरीर आणि पडलेला चेहरा पाहून एक दिवस अवणीने तिला विचारलं काय ग आता तर मुलगा मुलगा ही झाला मग ही अशी उत्तर ती कळा का चांगलं अंगावर मुठभर मास चढवण्याऐवजी दिवसेंदिवस ढासळतच चालली आहेस सगळं बरं आहे ना अवनीच्या या प्रश्नावर कांता फक्त तिच्याकडे पाहून कसं हसली बरं झालं बरं मला एका प्रश्नाचं उत्तर देशील का उद्या समज देव तुझ्यावर प्रसन्न झाला आणि तुझ्यासमोर प्रकट झाला तर त्याच्याजवळ तू काय मागशील अवनीने परत प्रश्न केला मला परत आई नाही बनायचं कांता क्षणाचाही विलंब न करता पटकन बोलून गेली अगं मग हे तुझ्याच हातात आहे त्यासाठी देव प्रकट होण्याची काय गरज आहे मी तुला आधी पण सांगितलं होतं आहो बाईसाहेब मी नवऱ्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला खाणारी चार तोंड आहे ती घरात त्यांची जिम्मेदारी उचला जरा काम करा अगं बिद्धरल्यागत वागू नका पण त्याला काय मी रान त्यासारखं वागण्या वागण्यापासून अडवू शकत नाही तो काय माझं ऐकत नाही माझ्या या अशक्त शरीराची त्याला काही बी फिकीर नाही बघा आणि मुलांची जिम्मेदारी तो बाप जन्मात घ्यायचा नाही कांताने खुलासा केला अगं पण कांता तू त्याला रात्री अडवू शकत नाहीस पण स्वतःला गरोदर होण्यापासून तर वाचवू शकशील ना माझं एक तू नसबंदीच ऑपरेशन करून घे अवनीने उपाय सुचवला अहो पण त्याला अजूनही एक पोरगा पाहिजे एकाला दोघं असलेली बरी असं त्याचं म्हणणं आहे तो काय ह्या ऑपरेशनाला तयार होणार नाही कांता बिचकत बिचकत बोलली अगं त्याला ऑपरेशनाबद्दल सांगूच नकोस तुझं तू गुपचूप करून घे असंही तो लक्ष देतच नाही तुझ्या तब्येतीकडे मग तू तूच तुझी काळजी का घेत नाहीस त्याला जेव्हा समजेल तेव्हा बघता येईल अवनीने सुचवलं अवनीने जो उपाय सुचवला होता ते ऐकून कांता विचारात पडली नवऱ्याला खोटं बोलायचं इतकी मोठी गोष्ट त्याच्यापासून लपवायची असं नव्हतं की ती याआधी खोटं बोलली नव्हती ती यापूर्वीही नवऱ्याशी कित्येकदा खोटं बोलली होती पण आधीची गोष्ट जरा निराळी होती ती नवऱ्यापासून स्वतःचा खरा पगार लपवायची खोटाचं कमी पैशाचा आकडा ती त्याला सांगायची कारण त्यामुळे तिला काही पैसे संसारासाठी साठवता येत होते मुलांच्या प्राथमिक गरजा पूर्ण करता येत होत्या नवऱ्याला दारूत पैसे उडवण्यापासून रोखताही येत होतं पण आत्ताचं हे खोटं बोलणं म्हणजे तिला हे देखील चांगलंच ठाऊक होतं की जर खोटं बोललेलं त्याला समजलं तर तो तिचे हाल हाल करेल राक्षसासारखा तो तिच्यावर तुटून पडेल मग ती जिवंत आहे की मेली याचा देखील विचार तो करणार नाही ती द्विधा मनस्थितीत होती काय करावं तिला काही कळत नव्हतं खूप दिवस विचार करण्यात निघून गेले तिला बरेच प्रश्न पडले होते एक मन अवनीने दाखवलेल्या रस्त्याकडे ओढ ओढ घेत होतं तर दुसरं मन भीतीने त्या रस्त्यावर जाण्यास दजावत होतं नव्हतं हा सगळा मानसिक गुंता काही केल्याने सुटत नव्हता एक दिवस कांता रडत रडत अवनीकडे आली तिच्या नवऱ्याने दारू पिऊन तिला खूप मारले होते इतकंच करून तो थांबला नव्हता तर रात्री त्याने तिच्यावर अमानुष अत्याचार केला होता या सगळ्यांमुळे ती पुरती कोलमडून गेली होती का इतका अत्याचार सहन करतेस सोडू का देत नाहीस त्याला अगं एखाद्या दिवशी जीव घेईल तो तुझा निदान पोरींचा विचार करून तरी वेगळी हो तुला काय झालं तर त्याला काही फरक पडणार नाही पण तुझ्या पोरी अनाथ होतील ग कांताची अवस्था पाहून अवनी भयंकर चिडली होती त्याला कसं सोडणार बाईसाहेब त्याला नाही सोडू शकत बाईच्या जातीला हे सगळं सहन करायचं लागतं नवरा म्हणजे देव त्याच्या मोहरं जाऊन कसं चालणार आईनं लहानपणापासून हे सगळं शिकवलं हाय मी त्याला त्याच्या सवयीला नाही बदलू शकत मग मॅच ह्या सगळ्यांची सवय स्वतःला लावून घेतली हाय बघा पण ह्या समध्या म्या परत पोटूशी राहिली तर त्याला अजून एक पोरगा पाहिजे नाही नाही बाईसाहेब हे संबंध आत्ता मला काही झेपायचं नाही मला त्या डॉक्टरचा पत्ता द्या मी ऑपरेशन करून घेते कांता चिरडीला येऊन बोलत होती अवनीकडून दवाखान्याचा पत्ता जरी तिने घेतला असला तरी तिथे जाण्याची तिची हिंमत काही होत नव्हती बरेच दिवस तिने विचार करण्यात घालवले काही दिवसांच्या विचारांती नवरानी मुलींना खोटंच सांगून ती एकटीच दवाखान्यात गेली अवनीचा मानसिक आधार तिला होताच तरीही तिच्या मनात एक प्रकारची भीती दाटून आली होती वारंवारच्या आईपणामुळे तिच्या शरीराची चाळत झाली होती हे एक पाऊल उचलल्यामुळे किमान जबरदस्तीच्या नको असणाऱ्या आई आईपणापासून तरी तिला सुटका मिळणार होती या एका विचाराने तिच्या मनातील भिंतीवर मात केली आणि अखेर तिने नसबंदीचं ऑपरेशन करून घेतलं होतं या गोष्टीला आता बराच काळ लोटलेला हो आहे आता कांता परिस्थितीच्या आसपास पोहोचली आहे त्यानंतर ती कधीच आई बनली नाही पण तिच्या नवऱ्याला मात्र यात काहीच वावग आहे असं वाटलं नाही कारण त्याचं जीवन त्याची दारू नशा तिला मारहाण आणि अंतरुणात तिला राक्षसासारखं ओरबाडून काढणं यातच व्यतीत होत आहे त्यामुळे तिच्याकडे त्याचं लक्षच नाही आणि काही फरकही पडत नाही ती लोकांच्या घरी घरकाम करून त्यातल्या पैशातून मुलांना मोठं करते आहे नवऱ्याने जरी तिची काळजी घेतली नसली तरी तिने स्वतःचं स्वतःची काळजी घेतल्याचं समाधान तिला सुखाव सुखावून जातं आयुष्यात हा तिने स्वतःसाठी घेतलेला सर्वात मोठा निर्णय होता आणि या गोष्टीचा तिला अभिमान आहे तिचं हे ऑपरेशन तिच्या मनाच्या कुपीत दडवलेलं सगळ्यात मोठं गुपित आहे मित्रांनो ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद